टोईंग वाहन सध्या डोंबिवलीमध्ये गेल्या काही महिन्यापासून बंद आहे. या संदर्भात आपलं मत मला सांगू शकता का?
अ, नमस्कार, मी विशाल शेट्टे, संस्थापक अध्यक्ष, सेफ्टी वेलफेअर असोसिएशन. अ, मी वाहतूक संदर्भात जनजागृती करतो आहे. जो तुम्ही प्रश्न निर्माण केला आहे की मागील सहा महिन्यापासून टोईंग व्हॅन बंद आहे. डोंबिवलीचं भौगोलिक परिस्थिती पाहता डोंबिवलीमध्ये लोकसंख्या ही भरपूर प्रमाणात आहे, पण रस्ते हे अरुंद आहेत आणि पी वन पी टू ही जरी व्यवस्था असली तरी अ, मागील सहा महिन्यापासून टोईंग व्हॅन बंद असल्यामुळे लोकांच्या मनातली भीती निघून गेलेली आहे की पूर्वी गाडी टो होत होती, त्यामुळे लोक जिथे पार्किंग आहे तिथेच पार्किंग करत होती, पण टोईंग व्हॅन बंद आहे हे जेव्हा लोकांना समजलं त्यावेळेस त्यांच्या मनातली भीती निघून गेली. पी वन पी टू या क कुठल्याही कायद्याला न जुमानता वाटेल तिथे लोक गाड्या पार्किंग करून वाहतुकीला अडथळा निर्माण करत आहे. त्यामुळे अ, डोंबिवलीतल्या सर्वसामान्य नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास हा सहन करावा लागत आहे. त्यामुळे टोईंग व्हॅन ही व्यवस्था लवकरात लवकर चालू करावी, जेणेकरून अ, वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही व वाहतूक सुरळीत होईल. तसेच पादचाऱ्यांना यांचा फार मोठा अडथळा होतो आहे की वाहनचालक हे पदपथावर सुद्धा गाड्या पार्क करत आहे, त्यामुळे लहान वयोवृद्ध या लोकांना चालण्यास जागा उरलेली नाही आहे. त्यामुळे त्यांना पदपथ सोडून अ, अ, मुख्य रस्त्यावर प्रवास करत आहे. त्यामुळे त्यांचा जीव मुठीत घेऊन त्यांना प्रवास करत आहे, कारण ते मुख्य रस्त्याने वाहतूक करण्यामुळे त्यांचा अपघात होऊ शकतो. त्यामुळे हा वाहतूक अडथळा लवकरात लवकर दूर होण्यासाठी टोईंग व्यवस्था हा एकमेव पर्याय पर्याय आहे. आणि जे कोण लोक बोलत आहे की अ, टोईंग व्हॅन ही पूर्णतः बंद करा, तर हे असं होऊ शकत नाही आहे, कारण प्रत्येक व्यवस्था ही नागरिकांच्या सुखसोयीसाठी असते. त्यामुळे माझे वाहतूक शाखा यांना अ, कळकळीची विनंती आहे की आपण टोईंग व्हॅन ही नियमानु नियमानुसार लवकरात लवकर पूर्ववत करावी.
नसून त्या ठिकाणी ती गाडी काढून घेणं आणि रस्ता मोकळा करून देणं इतर वाहनांसाठी हा आहे. त्याच दरम्यान सेकंड याच्यात तो जर त्या ठिकाणी आला, चलान जनरेट झालंय आणि तो आलाय, तर त्या ठिकाणी त्याला जे चलानचे पैसे असतील ते त्याने तात्काळ जागेवर ऑनलाईन पे करावेत, कॅश पे करावेत आणि आपण त्या ठिकाणी त्याची गाडी रिलीज करणार किंवा त्यांनी त्याचं लायसन्स इम्पाऊंड करावं, लायसन्स द्यावं आणि सर मी माझी गाडी मला सोडा, आपण गा लायसन्स इम्पाऊंड करूनही गाडी सोडून देऊ. थर्ड याच्यात थर्ड केसमध्ये जर ती व्यक्ती आली आहे पण गाडी उचलून वरती ठेवण्यात आलेली आहे किंवा गाडी ठेवण्याची प्रोसिजर चालू आहे, गाडीच्या दरम्यान आहे गाडी, तर त्या ठिकाणी गाडी वरती असताना गाडी गाडी खाली असेल तर टोविंग चार्जेस लागणार नाही. पण गाडी जर टोविंगच्या गाडीवर क्रेनवर ठेवण्यात आलेली असेल तर त्याला दोनशे रुपये टोविंग चार्ज द्यावा लागेल. जर ती फोर व्हीलर असेल, तिला क्लॅम्प ला क्लॅम्प म्हणजे जॅक लावून उचललेले असेल तर त्याला त्या जॅकचे पैसे किंवा टोईंगचे पैसे ते काय तीनशे चारशे रुपये असतील ते त्याला द्यावा लागेल, प्लस आपला जो नो पार्किंगचा चार्ज आहे. थर्ड केसमध्ये फोर्थ केसमध्ये जर ती व्यक्ती रस्त्याने त्याला दिसतंय की त्याची गाडी टोविंग करत चाललेली, तो त्याच वेळेस त्या इन्चार्जला सांगून, सर ह्याच्यात माझी गाडी आहे, मला गाडी माझी द्या, अशी विनंती केल्यानंतर आपण त्या क्षणी त्याची गाडी त्याने टोविंग चार्जेस आणि चलान चे जे काय चार्जेस आहेत ते भरल्यानंतर त्या क्षणी त्याच जागेवर आपण त्याची गाडी परत देणार आहोत. आपला हेतू परत एकदा किंवा मोटिव्ह कोणत्याही गाडीवर चलान करणं किंवा पेनलाइज करणं हा नसून आपला हेतू आहे की इतर वाहनांसाठी जे रस्त्यावर फिरण्यासाठी, चालण्यासाठी, त्यांच्या कामासाठी येतात, त्यांना येण्या जाण्यासाठी आपल्याला वा वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी रस्ता आपल्याला रिकामा ठेवायचा आहे.